हनुमान नवरात्र महोत्सव तरुण मंडळ, विटयनगर, संजयनगर, मंद्रुप ह्या या वर्षी आमचं तिसरा वर्ष आहे. पहिला वर्ष तुळजापूर, दुसरा वर्ष कोल्हापूर महालक्ष्मी, तिसरा वर्ष माहूरगड रेणुका आणि हा आज चौथा वर्ष आहे की आपण सप्तशृंगी वणी सप्तशृंगी मातेचं जो त्या ठिकाणी आणण्यासाठी आज प्रस्थान करत आहोत. आमचं मानस होतं मंडळाचं की 3.5 फीट कंप्लीट करायचं, ते या वर्षी आम्ही पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी या मंद्रुप विटाईनगरमधून सप्तशृंगी माताच्या वणी ठिकाणी प्रस्थान करत आहोत. आणि मंडळाचा उद्देश एकच आहे की सर्वांना सोबत घेऊन एकांमध्ये सगळ्यांना सोबत घेऊन एकमतानं सगळ्यांना एकमेकांचं सहाय्य करत हा कार्यक्रम पार पाडायचा.
किती दिवसाचा प्रवास आणि किती कार्यकर्ते निघाले?
मंद्रुप येथून आज प्रस्थान करत आहोत. आज 28 तारीख आहे, तर 3 तारखेला सकाळी आपण या ठिकाणी रिटर्न मंद्रुपला येणार आहोत. तर एकूण 5 दिवसाचा प्रवास आहे. आज आम्ही 100 सभासद आहोत. आज मंडळाचे एकूण 100 सभासद आहोत. 100 सभासद पूर्ण आज या ठिकाणाहून आम्ही प्रस्थान करत आहोत.
पुढील मंडळाचं काय तुमचं नियोजन असणार आहे? सामाजिक उपक्रम काय काय होणार?
एकूण नियोजन म्हणजे आज इथून निघत आहोत, तर इथून निघटल्यापासून रिटर्न येऊपर्यंत जे काही आपण 100 सभासद घेऊन आपण या ठिकाणी निघत आहोत, त्यांना सुखरूप रिटर्न इथपर्यंत घेऊन येणे हा आमचा पहिला उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट, सामाजिक उपक्रम म्हणजे जे शालेय प्रशालेत किंवा योग्य गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांचं सत्कार करणे, त्यांचं स्वागत करणे आणि परत आणि वृक्षारोपण करणे. आणि दुसरी गोष्ट अजून एक सांगायचं म्हणलं तर जे उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत, ते पूर्ण व्हावं आमची इच्छा, असं आईच्या चरणी मी आशीर्वाद मागत आहोत. ह्या मंडळाचं स्थापना सन 2010 साली कैलासवासी सचिन भगवान हनुमाने हे संस्थापक अध्यक्ष यांच्या विचारातून हा मंडळ स्थापन झालेला आहे. तर आज मंडळाला 14 वर्ष पूर्ण होत आहे. 15 वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. 15 वर्षात एकदम गुण्या गोविंदानं गोडीनं आम्ही 100 सभासद या ठिकाणी मंडळात व्यवस्थितरित्या आम्ही पुढे हाकत आहोत. आणि एकाच गावचं नाही आहेत, 5 ते 6 गावचं सभासद या मंडळामध्ये सामील आहेत. आणि या मंडळामध्ये सर्व धर्म समभाव हा एक आम्ही उपक्रम राबवत आहोत.